गीतकार गंगाधर महांबरे यांचा आज स्मृतिदिन. फक्त गीतकारच नाही तर साहित्यिक, कवी आणि नाटककार असंही म्हणावं लागेल. मालवण इथं जन्मलेले गंगाधर महांबरे पुण्याच्या Film and Television Institute of इंडियामध्ये ग्रंथपाल होते. जवळपास 30 पुस्तकं, 6 नाटकं आणि असंख्य गीतं अशी त्यांची कामगिरी आहे. सोबती या चित्रपटातली त्यांची सर्वच गाणी माझी अत्यंत लाडकी किंवा आवडती. तुझ्या पंखावरुनी या किंवा कंठातच रुतल्या ताना, चिमुकले घरकुल आपुले, त्या तुझी या चिंतनात, धुंद धुंद ही हवा, निळा सावळा नाथ, पूर्वेच्या देवा तुझे सूर्यदेव नाव, शुभंकरोती म्हणा मुलांनो, संधिकाली या आशा, अशी त्यांची गाणी कोण रसिक विसरेल.